बालमित्रांनो, तुम्हाला समोर जे दिसत आहे ते आहे आपले इयत्ता पहिलीचे नवे इंग्रजीचे पुस्तक. आणि हे जे चित्र तुम्हाला दिसत आहे ते आपल्या घराचे चित्र आहे. हो, म्हणजेच आपल्या घरातही या चित्रात ज्या दाखवल्या आहेत त्याच सर्व वस्तू असतात. पण या सर्व वस्तूंना इंग्रजीत काय काय म्हणतात ते आपल्याला माहीत आहे का? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत घरातील वस्तूंना इंग्रजीतून काय म्हणायचे. My English book grade one, page number three, lesson my home. यासाठी आपण घेणार आहोत एक रिकामे घर आणि या रिकाम्या घरामध्ये आपण या चित्रात दाखवलेली प्रत्येक वस्तू आपल्या मनाने लावणार आहोत आणि त्यासोबतच शिकणार आहोत या वस्तूंना इंग्रजीमध्ये काय म्हणतात. आपल्या नव्या घरात वस्तू लावण्यापूर्वी या चित्रातील वस्तू काय काय आहेत ते तरी समजून घेऊया. काय दिसत आहे बरं? फॅन, खुर्ची, टी व्ही, घड्याळ, फोटो फ्रेम, ए सी, खिडकी, टेबल, फुलदाणी, कपाट, सोफा, टिपॉय, टिपॉयवर ठेवला आहे न्यूजपेपर, पाण्याचा ग्लास. इथे एक आराम खुर्ची आहे ज्यात एक आजोबा बसले आहेत. खाली जमिनीवर चटई टाकलेली आहे. घरात येण्यासाठी दरवाजा आहे आणि बाहेर पाहण्यासाठी टीव्हीच्या शेजारी एक खिडकी सुद्धा आहे. आता याच सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या नवीन घरामध्ये लावायच्या आहेत, तेही त्या वस्तूंची नावे इंग्रजीमध्ये काय काय असतात हे शिकता शिकता. चला तर मग कामाला सुरुवात करूया. ही आपली रिकामी खोली नीट पाहून घ्या. आता या खोलीमध्ये सर्वात आधी लावूया fan. F A N, fan म्हणजे पंखा. हा असा इथे छतावर लावूया. आता खिडकीच्या वरती एअर कंडिशन म्हणजे ए सी बसवूया. आता समोरच्या भिंतीवर पाहण्यासाठी टेलिव्हिजन म्हणजेच टी व्ही लावूया.
एका कोपऱ्यामध्ये कपाट लावूया. कपाट कुठे आहे बरं? हां, C U P B O A R D cupboard म्हणजेच कपाट. हे इथे या कोपऱ्यामध्ये छानपैकी ठेवून देऊया. आणि त्या कपाटाच्या वर ही काय बरं वस्तू आहे ती लावूया. ते आहे घड्याळ. घड्याळाला काय म्हणायचे? Clock. C L O C K clock. आता घड्याळ लावून झाले. आता आपण टिपॉय ठेवूया. टिपॉयवरती काय ठेवतात बरं? पाण्याचा ग्लास, पाहुण्यांसाठी चहा वगैरे. हा आहे टिपॉय. तो आपण या इथे छानपैकी लावूया. टिपॉयवर लावूया एक फुलदाणी म्हणजेच V A S E vase. आता एक टेबल आतल्या खोलीत नेऊन लावूया आणि या टेबलवर मांडूया एक lamp, L A M P lamp, table lamp. आता पुन्हा हॉलमध्ये एक खुर्ची ठेवायला पाहिजे. खुर्चीला काय म्हणायचे? Chair, C H A I R chair. आणि ही चेअर आपण ह्या इथे ठेवूया. खाली बसण्यासाठी एक गालीचा हवा. गालीचा म्हणजे carpet, C A R P E T carpet. हा आपण या इथे टाकूया. कधीकधी आपण चटईसुद्धा टाकतो. चटईला म्हणतात एम ए टी मॅट. आता टी व्ही सुरू करायचा म्हणजे रिमोट तर पाहिजे. रिमोट कुठे आहे बरं? हा इथे टेबलवर ठेवूया. R E M O T E remote. आणि आपल्याला दोन रिमोट लागणार आहेत, एक टी व्ही सुरू करण्यासाठी आणि एक ए सी सुरू करण्यासाठी. हे दोन्ही रिमोट आपण या इथे ठेवूया आणि भिंतीवर लावूया एक छानशी गणपती बाप्पांची photo frame. P H O T O F R A M E म्हणजेच फोटो फ्रेम. त्या आतल्या खोलीला दरवाजा बसवायचा तर राहिलाच. D double O R door म्हणजे दरवाजा, तो या इथे ह्या खोलीला लावून टाकूया. आणि ही बाहेर पाहण्यासाठी जी खिडकी आहे तिला काय म्हणायचं? Window. W I N D O W म्हणजेच विंडो. कपाटाशेजारील भिंतीजवळ ठेवूया एक sofa, S O F A sofa. आपल्या या घरामध्ये आता काय काय वस्तू आहेत चला पाहूया. Door, fan, A C, television म्हणजे टी व्ही, कबर्ड, teapoy, vase, sofa, chair, carpet, remote, glass, clock, photo frame, table and table lamp. आपल्या घरातील वस्तूंची ही इंग्रजी नावे आता लक्षात ठेवा. यापेक्षा आणखी वेगवेगळ्या कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आपल्या घरात कोणती वस्तू ठेवायची राहिली हे देखील सांगा. सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालकांना विनंती, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.